नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती सोलापूर येथे लाल कांद्याच्या अवकाली एक लाख सतरा हजार सातशे शहाण्णव क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला शंभर, जास्तीत जास्त भाव मिळाला तीन हजार पाचशे, सर्वसाधारण भाव मिळाला एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती लासलगाव येथे लाल कांद्याच्या अवकाली अकरा हजार पाचशे नऊ क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सहाशे, जास्तीत जास्त दोन हजार दोनशे बावन्न, सर्वसाधारण भाव मिळाला एक हजार नऊशे पन्नास. पुढील बाजार समिती राहता येथे लाल कांद्याच्या अवकाली चार हजार चारशे अठ्ठेचाळीस क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला आठशे, जास्तीत जास्त भाव मिळाला सव्वीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला एकोणावीसशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती पारनेर येथे लाल कांद्याच्या अवकाली दहा हजार पाचशे त्रेचाळीस क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला तीनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला सत्तावीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला पंधराशे पन्नास. पुढील बाजार समिती पुणे येथे लोकल कांद्याच्या अवकाली एकवीस हजार नऊशे पन्नास क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सोळाशे, जास्तीत जास्त भाव मिळाला तीन हजार सहाशे, सर्वसाधारण भाव मिळाला सव्वीसशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती सटाणा येथे लाल कांद्याच्या अवकाली तीन हजार चारशे ऐंशी क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला तीनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला तेवीसशे पंच्याण्णव, सर्वसाधारण भाव मिळाला सतराशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती कोपरगाव येथे लाल कांद्याच्या अवकाली एक हजार चारशे ऐंशी क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला एक हजार, जास्तीत जास्त भाव मिळाला एकवीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला सत सतराशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती मनमाड येथे लाल कांद्याच्या अवकाली सहा हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला दोनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला एकवीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती येवला येथे लाल कांद्याच्या अवकाली पंधरा हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त भाव मिळाला दोन हजार, सर्वसाधारण भाव मिळाला सोळाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती चांदवड येथे लाल कांद्याच्या अवकाली बारा हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला आठशे, जास्तीत जास्त भाव मिळाला एकवीसशे छत्तीस, सर्वसाधारण भाव मिळाला सतराशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे लाल कांद्याच्या अवकाली सोळा हजार सातशे साठ क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला एक हजार, जास्तीत जास्त भाव मिळाला बावीसशे एकसष्ट, सर्वसाधारण भाव मिळाला दोन हजार. पुढील बाजार समिती कळवण येथे लाल कांद्याच्या अवकाली पाच हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला आठशे, जास्तीत जास्त भाव मिळाला सव्वीसशे एक्कावन्न, सर्वसाधारण भाव मिळाला एकवीसशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती कोल्हापूर येथे सोळा हजार दोनशे चाळीस क्विंटलच्या अवकाली कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त भाव मिळाला चार हजार, सर्वसाधारण भाव मिळाला दोन हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे.
पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे सतरा हजार तीनशे अठ्ठ्याण्णव क्विंटलच्या आवक आली. कमीत कमी भाव मिळाला सोळाशे, जास्तीत जास्त भाव मिळाला एकोणतीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला बावीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.